शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार दहा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला वैजापूर इथला बैल बाजार दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, या बैल बाजारमध्ये जास्त करून माळवी व गावरान जातीच्या बैलजोडे जास्त आलेले असतात आणि शेतकऱ्यांच्या खूप साऱ्या आलेल्या असतात बैलजोडे इथं, कारण की आदिवासी भागातील सर्व शेतकरी असतात आणि आजूबाजू तालुक्यातील जे व्यापारी वगैरे असतात ते इथं म्हणजे वैजापूर बैल बाजार या ठिकाणी म्हणजे ग्रामीण भागातील गावी चोपड्या तालुक्यातील मित्रांनो तिथं खरेदी वगैरेसाठी येत असतात मित्रांनो. चला तर मग आता आपण वेळ बैलजोड्यांची माहिती घेऊ व किमती विचारू. जर आपल्याला शक्यतोवर जर मोबाईल नंबर वगैरे जर भेटायला शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या तर मोबाईल नंबर घेऊन तुम्हाला मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण सुरुवात करूया मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बाजार वगैरे पाहू शकता. वैजापूर बैल बाजार पारपट्टी किनार साईडच्या बाजार मित्रांनो पाहू शकता तुम्ही. एकदम असा मोठा बाजार आहे मित्रांनो. हा बाजार जो आहे शेतकरी मित्रांनो बाराही महिने चालणारा बाजार आहे मित्रांनो. स्पेशल आदिवासी भागातील ज्या शेतकरी असतात मित्रांनो त्यांच्या बैल बाजार आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही बाजार वगैरे भरायला पण एकदम सुरुवात वगैरे झालेली आहे मित्रांनो. फुल मोठ्या प्रमाणात अशी गर्दी वगैरे आलेली आहे. मी तुम्हाला आता शेतकऱ्यांच्या जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे व त्याच्या किमती वगैरे मोबाईल नंबर घेऊन तुम्हाला मोबाईल नंबर पण देणार आहे मित्रांनो. ही जोडी पण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कशी जोडी, वा एक नंबर जोडी शेतकरी मित्रांनो. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. कैसे दांत में है?
छः छः.
दांत में छे है क्या? चालू है सब काम को?
हाँ, सब.
ऐसा आहे का मित्रांनो? जोड पाहू शकता, दाताला सहा सहा आहे. वा एक नंबर जोडी शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. आपण त्याच्या किमती व नाव पण याच्यावर दाताला सहा सहा आहे. तुम्हाला आपण संपूर्ण जोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागून पुढून दाखवतोय. गाडा वखर की सब गॅरंटी भैया? ऐसा है क्या? सब चालू है मतलब ओके काम को. कीमत क्या है इसकी?
अस्सी हजार.
अस्सी हज़ार है क्या? ऐसा कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाएगा.
ऐसा है क्या? नाम क्या है आपका?
चंदा सिंह.
ऐसा है क्या? रहने वाले कहाँ के हो?
देवली.
देवली के हो क्या? व्यापारी के शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे क्या? तर शेतकरी मित्रांनो, देवलीकडचे शेतकरी एम पी भागातील त्यांची बैलजोडी ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पहा मित्रांनो तुम्ही, एक नंबर जोड आहे मित्रांनो. तर आपका मोबाईल नंबर है?
हो.
बोलो.
अस्सी पिच्यासी शहात्तर शहात्तर अठ्ठ्याऐंशी.
अस्सी पच्यासी शहात्तर शहात्तर अठ्ठ्याऐंशी. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर या दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ऐंशी हजार रुपये किंमत आहे. ही जोडी लवकरात लवकर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, ही पण एक जोड दिसते मित्रांनो. हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. ही जोड दिसते मित्रांनो, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघा मित्रांनो, जोड कशी एक नंबर आहे. वैजापूर बैल बाजार या इथली बैलजोडी दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. स्पेशल जे आपल्या आदिवासी भागातील जे शेतकरी असतात मित्रांनो त्यांची बैलजोडी, कारण की इथं म्हणजे वैजापूर बैल बाजार एम पी साईडला शेवटची बॉर्डर आहे मित्रांनो आपल्या चोपड्या तालुक्यातील, तर तिथं हा बाजार वगैरे भरतो. क्या किंमत दादा इसकी?
एक.
एक लाख है क्या? हम्म? ऐसा है. चालू है सब काम में?
हो सर.
गाडा वखर की गॅरंटी आहे?
सब गॅरंटी.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, जोड वगैरे चालू आहे संपूर्ण कामाला. एक लाख रुपये किंमत सांगताय, कारण की आता संपूर्ण जोड्यांची तेजी वगैरे झालेली आहे मार्केट वगैरेला. शेतकरी आता खूप म्हणजे जोडी वगैरे विक्रीसाठी येत आहे मित्रांनो आदिवासी भागातील. दात में कितने कितने हैं? दात में पूरे हो जाए क्या? ऐसा है क्या?
हो जाते कम ज़्यादा.
ऐसा है क्या? व्यवहार में हो जाएगा कम ज़्यादा?
व्यवहार में हो जाता.
ऐसा है क्या? नाम क्या आपका? हाँ, रेम सिंह पावरा क्या?
बाराला.
बारेला है क्या? कहाँ के रहने वाले हो रेम सिंग दादा? देवली के हो क्या आप भी? शेतकरी हो क्या? तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, देवलीचे शेतकरी आहे, त्यांची जी जोडी आहे, मालवी क्या? क्या गावरान आहे? गावठी बैल आहे क्या? मित्रांनो, गावठी बैल आहे, पाहू शकता तुम्ही. देवलीकडचे शेतकरी आहे, त्यांची जोडी आहे. मोबाईल नंबर है आपके पास? बोलो. मोबाईल नंबर है आपके पास?
हाँ.
बोलो.
सत्याहत्तर एकवीस त्र्याऐंशी एकोणसाठ बावन्न.
सत्याहत्तर एकवीस त्र्याऐंशी एकोणसाठ बावन्न. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल, एक लाख रुपये किंमत जोडीची सांगायची आहे शेतकरी बांधवांनो, तर त्यांना तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला संपूर्ण जोडी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेली आहे मित्रांनो. स्पेशल म्हणजे आदिवासी भागातील जे शेतकरी असतात त्यांची बैलजोडी मित्रांनो आहे. तसंच मी तुम्हाला अजून बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जोड्यांची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो ही. जोड बघा मित्रांनो, जोड पण चांगली, एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. याची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. या आदिवासी भागातील संपूर्ण जे शेतकरी असतात त्यांच्या जोड्यांची मी तुम्हाला माहिती देतो मित्रांनो. जोड बघा. क्या किंमत है इसकी? क्या किंमत है?
नब्बे नब्बे हजार.
नब्बे हजार है क्या? चालू है काम में दादा साहब?
चालू से.
ऐसा है क्या? दांत में कितने हैं? करदात है क्या?
समान समान.
दात छे छे मित्रांनो, दाताला सहा सहा आहे. पाहू शकता तुम्ही जोड वगैरे. एक नंबर क्वालिटीची जोडी मित्रांनो. एक रिंगी एक शेंगी जोडी मित्रांनो. गावठी जातीची बैलजोडी आहे आपल्या भागातील. नाम क्या है तुम्हारा?
विजय.
विजय पावरा क्या? मोबाईल नंबर विजय भाई, बोलो.
त्र्याहत्तर सत्याऐंशी छप्पन तेतालीस उनपचास.
ऐसा आहे का? मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना विजय भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता. ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला मग, तुम्हाला आता बाकी शेतकऱ्यांच्या जोड्यांची पण माहिती देणार आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पण एक जोड दिसते बाजाराला. कितने दात है?
ये करदात दादा.
दात में करदात है क्या?
हाँ, करदात.
कौन से गावठी क्या?
गाव के ही है.
ऐसा आहे क्या? पाहू शकता मित्रांनो, छोटे छोटे गावठी बैल आहे. यांची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगली जोड आहे मित्रांनो. सिंगल जोड आहे. चालू आहे गा गाडा वखर को काम को चालू आहे क्या?
चालू है ऑफर गाड़ा को. चालू है, चालू.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी देत आहे गाडा वखराची. क्या किंमत लगायली इसकी भैया?
इनकी पचपन हजार बोल रहा था.
पंचावन हजार बोल रहे हैं क्या?
पंचावन हजार बोल.
ऐसा है क्या? हो जाएगा व्यवहार में कम ज़्यादा?
हो जाएंगे व्यवहार में कम.
ऐसा है क्या? बताने क्या रहता मतलब जाळा रेट? शेतकरी बांधवांनो, जाळ रेट कसं आहे सांगायचा असतो. पंचावन्न हजार रुपये किंमत आहे गोरांची. गाळा वखराची संपूर्ण गॅरंटी सांगताय. आदिवासी भागातील जे शेतकरी असतात, आपण त्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला दे- सांग दाखवतोय मित्रांनो. दात बताओ इसके भैया.
ये का
बरोबर.
छः दात, छः.
छे छे दात.
ये भी छः दात.
गारंटी रहेंगी सब इसकी?
गारंटी रहेंगी इनकी ये.
ऐसा है क्या? दो दिन आकल के पैसे क्या?
हाँ हाँ, दो दिन.
ऐसा क्या? व्यापारी के शेतकरी हो तुम?
शेतकरी है ना.
शेतकरी है क्या? कहाँ के रहने वाले हो?
देवली दुकान.
देवली दुकाने के हो क्या?
हाँ.
नाम क्या है आपका?
कांतीलाल.
हम्म?
कांतीलाल.
कांतीलाल बारेला क्या?
बारेला.
मोबाइल नंबर है कांतीलाल भैया?
है ना.
बोलो.
छियानवे आठ सौ पचास.
हाँ.
चौदह.
हाँ.
डबल तीन छः.
हाँ, ऐसा है क्या? ये सिंगल का क्या रेट है?
इनके पैंतीस हजार बोल रहा था.
पैंतीस हजार बोल रहे क्या? हो जाएगा इसमें कम ज़्यादा? मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत याची सांगायची आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होत आहे मित्रांनो. हे कैसे दात में?
ये पूरा हो गया.
पूरा हो जायला क्या? चालू आहे भी सब काम में? ऐसा आहे क्या? ठीक आहे. तर मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे जोडची, सिंगल बैलची. खरेदी करण्यासाठी संपर्क करा त्यांना, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. देवली दुगानीचे शेतकरी मित्रांनो ते. पाहू शकता मित्रांनो, बाजार वगैरे कसा भरलेला आहे, एकदम चांगला, मोठ्या प्रमाणात गर्दी आलेली आहे वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. नदी काठच्या साईडच्या बाजार आहे मित्रांनो हा. ही जोडची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या. पाहू शकता तुम्ही ही एक जोड आहे, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है दादा इसकी?
पिचहत्तर पिचहत्तर.
पंच्याहत्तर हजार है क्या? चालू है गाड़ा वखर को?
चालू है.
ऐसा है क्या? शेतकरी हो क्या?
हाँ, शेतकरी.
कहाँ के रहने वाले हो?
बेलघाट.
गेरो घाटे के हो क्या? कितने बैल लाए ले?
बाजू में.
ऐसा, कितने बैल लाए ले?
एक जोड़ी.
एक जोड़ी लाए ले क्या? बघू शकता मित्रांनो. दांत में कितने कितने हैं?
पूरे हो गया.
दांत में पूरा हो जाए क्या? हो जाएगा कम ज़्यादा पंचहत्तर में?
हो जाएगा.
ऐसा है क्या? नाम क्या है आपका?
रायमल, रायमल रुमाल.
ऐसा है क्या?
बेलघाट.
बारेला.
बाजू.
मोबाईल नंबर रायमल भाई?
नहीं, याद नहीं.
नाही आहे क्या? शेतकरी मित्रांनो, आदिवासी भागातील शेतकरी, त्यांच्याकडे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे, कारण की पहाडपट्टीच्या भाग आहे मित्रांनो, इथं मोबाईलला नेटवर्क नसल्यामुळे सहसा म्हणजे आदिवासी भागातील जे शेतकरी मित्रांनो ते मोबाईल नंबर वगैरे ठेवत नाही. तसंच जर तुम्हाला खरेदी करायची असेल जोड वगैरे तर तुम्हाला म्हणजे वैजापूर या ठिकाणी यावं लागेल मित्रांनो. जोड बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. गावठी जातीची बैलजोडी मित्रांनो. सहसा म्हणजे वैजापूर बैल बाजार या ठिकाणी म्हणजे गावठी जातीच्या बैलजोड्यांची जास्त डिमांड असते मित्रांनो आणि तेच बैल इथं येत असतात मित्रांनो जास्त. बघा जोड बघा मित्रांनो कशी आहे, एक नंबर आहे. तर मी तुम्हाला आता जे शेतकरी व्यापारी असतील मित्रांनो त्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. ही बघू शकता, ही एक जोडी शेतकरी बांधवांनो, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. क्या किंमत है दादा इसकी? क्या किंमत है? सत्तर हजार है क्या? चालू आहे गाडा वखर को? मित्रांनो बघू शकता तुम्ही, गाडा वखराला संपूर्ण जोडी चालू आहे. एक रिंगी एक शिंगी दिसते मित्रांनो. गावठी बैलजोडी आहे, आदिवासी भागातील शेतकऱ्यांची बैलजोडी आहे मित्रांनो. एकदम चांगली बैलजोडी आहे मित्रांनो. जोड बघा मित्रांनो, खात्री करा. दात में कितने कितने दादा?
कौन कौन?
छः छः दात आहे क्या? बघा मित्रांनो, सहा सहा दात बैलजोडी आहे. हो जाएगा कम ज़्यादा व्यवहार में. मोबाईल नंबर है आपके पास? बोलो.
शेतकरी बांधवांनो, शेतकरी मोबाईल नंबर देतोय. ऐंशी हजार रुपये किंवा पंच्याहत्तर हजार रुपये अशी काहीतरी किंमत सांगता येते. त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये जर कमी होत असेल तर होच सांगता येते, पण होऊन गेल तर होऊन गेल. तुम्ही त्यांना एक वेळेस खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. चांगली जोड आहे, खात्रीची जोड आहे, बघू शकता तुम्ही. नाम क्या आपका दादा?
शालिग्राम.
हा, कालिकराम बारेला क्या?
शालिग्राम. हाँ.
मित्रांनो, कालिकराम बारेला आहे दादा, ते शेतकरी आहे. त्यांच्या मोबाईल नंबरवर घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण जोड आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागून पुढून दाखवतोय मित्रांनो. मी खरेदी करण्याच्या पहिले म्हणजे एक वेळेस आमच्या कॅमेराच्या दृश्याने दाखवलेलं आणि तुम्ही एक वेळेस समक्ष बघितलेलं ते खूप मेन असतं मित्रांनो. तर चला मग आता तुम्हाला एक कालिकराम दादांच्या मोबाईल नंबर देऊ. शहाण्णव तीस तेरा वीस एक्कावन्न मित्रांनो त्यांचा हा मोबाईल नंबर आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, दाताला सहा सहा ब- दात बैलजोडी मित्रांनो, तर खरेदीसाठी त्यांना एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. चला मग आता आपण बाकीच्या शेतकऱ्यांच्या पण जोडींची तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही पण एक जोडी मित्रांनो, जिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ बघा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ खूप छान होणार आहे आजच्या. क्या किंमत आहे इसकी दादा? बघा मित्रांनो, क्या किंमत है? सत्तर हजार है क्या? चालू है सब काम में? चालू आहे क्या? मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे शेतकरी सांगताय, कारण की त्यांना आपली जी मराठी भाषा आहे ते एवढी येत नाही त्यांना. त्यांना म्हणजे त्यांची एक आदिवासी भाषा येते आणि एक म्हणजे हिंदी येते. त्यांच्याकडे कसं हिंदी भाषेमध्ये थोडंफार बोलचाल करून आपण त्यांच्या किमती वगैरे विचारतोय. चालू है सब काम में दादा? गारंटी मिलेंगी? ऐसा है क्या? नाम क्या आपका? हाँ, गोविंद बा बारेला क्या?
गोविंद.
कहाँ के रहने वाले हो? ऐसा क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास गोविंद भाई? नहीं क्या? बोलो ना.
है ना.
बोलो ना.
सत्तर.
सत्तर.
नव्वद.
नव्वद.
नव्वद नाही, नव्वद.
नव्वद.
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर सत्तर हजार रुपये किंमत ही बैलजोडीची सांगताय ते शेतकरी, तर त्यांना इकडेच कॉन्टॅक्ट करा तुम्ही. हे भी तुम्हारी है क्या? इसकी क्या लगायल किंमत? क्या कीमत इसकी? साठ हजार है क्या? चालू है सब काम में? कितने दांत है? दांत में पूरा हो गया ले क्या? गावठी है? नाम क्या है तुम्हारा? फाड्या बारेला क्या? तर मोबाईल नंबर तुम्हारे पास भी एक ही है क्या? घर की है तुम्हारी जोडी? तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर फाड्या बारेला नाव आहे तो भाऊचे, त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता. तसं त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला आहे. तसंच मी तुम्हाला छोटे मोठे जे शेतकरी व्यापारी असतील मित्रांनो, त्यांच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. क्या किंमत इसकी भाई?
किंमत क्या है दादा इसकी? पचास हजार है क्या? चालू है काम में? ऐसा है क्या? गॅरंटी मतलब? शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पन्नास हजार रुपये किंमत आहे. एक ही क्या दादा लायल? ऐसा आहे का? एक बैल लागले, एक बैल आणला शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत सांगताय. शेतकऱ्याच्या जवळ बैल आहे मित्रांनो. कुठले राहणार आहे?
ते लागे.
गंडारीचे आहे का? शेतकरी का व्यापारी है? ऐसा क्या? नाम क्या आपका? ना मोबाईल नंबर ही याद भाई?
Mobile number.
याद नाही क्या? मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही, आपले चोपड्या भागातील व्यापारी आहे राहुल दादा सोनवणे. हे पण आपल्या वैजापूर भागात बैलजोडी खरेदीसाठी आलेले आहे. बघू आता काय किंमत आहे काय नाही, व्यापारीला विचारू. किती दाते राहुल दादा?
पुरी आले.
पूर्ण झाले का? काय किंमत सांगताय ते राहुल दादा?
एक एक.
एक लाख क्या? शेतकरी बांधवांनो, एक लाख रुपये किंमत सांगताय या आदिवासी भागातील शेतकरी. पाहू शकता तुम्ही, जोड वगैरे गोरे पाहू शकता तुम्ही. एकदमच तेजीला मार्केट चालू आहे इकडे वैजापूर या भागात मित्रांनो. बघू शकता, एक लाख रुपये किंमत सांगायची आहे. हो जाएगा कम ज़्यादा व्यवहार में क्या भैया? व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा? पैसा में कम ज़्यादा हो जाएगा? ऐसा हो जाएगा क्या? नाम क्या है तुम्हारा?
इकराम.
मोबाईल नंबर है?
Mobile number.
नाही आहे क्या? जान दो. तर शेतकरी बांधवांनो, एक लाख रुपये किंमत ही जोडीची सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे म्हणे सांगताय ते शेतकरी. जर तुम्हाला आपला व्हिडिओ वगैरे आवडला होईल, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधव.